जिल्हास्तरीय फिल्ड धनुर्विद्या स्पर्धेत कुमार अवनीश विकास गोगावले वैयक्तिक सुवर्णपदक. विकास गोगावले यांच्या छोट्या चिरंजीवांनी पटकावलं वैयक्तिक सिंगल स्पॉट रौप्य पदक. जिल्हास्तरीय फिल्ड धनुर्विद्या स्पर्धेत एकलव्य आर्चरी अकॅडमीचं घवघवीत यश. आज दिनांक 24/12/2025 रोजी अलिबाग इथं पार पडत असलेल्या 14व्या जिल्हास्तरीय फिल्ड धनुर्विद्या स्पर्धेमध्ये एकलव्य आर्चरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत एकलव्य आर्चरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र, युवासेना कोर कमिटी सदस्य, कोकण सचिव श्री विकास शेठ गोगावले यांच्या दोन्ही चिरंजीवांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घेतला. कायम धनुर्विद्येत अग्रेसर राहिलेला आणि अनेक नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धांमध्ये आपल्या कोवळ्या वयात सहभाग घेत देशाचं, राज्याचं आणि आपल्या जिल्ह्याचं व आपल्या मंत्री महोदय आजोबांचं नाव लौकिक करणाऱ्या अवनीश विकास शेठ गोगावले याने जिल्हास्तरीय धनुर्विद्या स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक पटकावत आपलं आणि आपल्या वडिलांचं नाव लौकिक केलंय. लौकिकच्या पावलावर पाऊल ठेवत त्याचा धाकटा बंधू आणि विकास गोगावले यांचे धाकटे चिरंजीव यांनी देखील धनुर्विद्येत आपलं पहिलं पाऊल टाकलंय. जिल्हास्तरीय धनुर्विद्या स्पर्धेत वैयक्तिक सिंगल स्पॉट रौप्य पदक पटकावत नावलौकिक केलंय. यांच्यासोबतच एकलव्य आर्चरी अकॅडमीच्या मयूर पांडुरंग बागारा याने वैयक्तिक सुवर्ण पदक, तर कुमारी वैष्णवी भोई हिने वैयक्तिक सुवर्ण पदक आणि कुमार हार्ट गोरेगावकर वैयक्तिक रौप्य पदक पटकावलंय. त्यामुळं सर्वच एकलव्य आर्चरी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचं तोंड भरून कौतुक होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.